नाशिकमधून रिक्षा चोरी केल्याची घटना दहा महिन्यापूर्वी म्हणजे ऑगस्ट महिन्यात घडली होती. याचा पोलिसांकडून तपास सुरू असताना पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तपासणी करत अखेर रिक्षा चोरीचा छडा लावला आहे. रिक्षा चोरी करणाऱ्या दोघांना नाशिक पोलिसांनी मालेगाव येथून ताब्यात घेत त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नाशिक शहरातील रिक्षाची चोरी करून मालेगावमध्ये विकणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. अजिजुद्दीन रहमान मोहम्मद अकील आणि मुस्कान शाह असे अटक करण्यात आलेल्या संशयिताची नावे आहे. दोघेजण नाशिक शहरात येऊन त्यांनी दहा महिन्यापूर्वी भद्रकाली हद्दीतून रिक्षाची चोरी केली होती. यानंतर ही रिक्षा मालेगाव येथे आणत विक्री केल्याची कबुली दिली आहे. रिक्षा चोरीबाबत पोलिसात दाखल तक्रारीवरून पोलिसांकडून शोध सुरू होता. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या तपासात रिक्षा चोर मालेगाव येथील असल्याची माहिती मिळाली. त्याच अनुषंगाने दहा महिन्यानंतर दोन्ही चोरटे पोलिसांच्या ताब्यात सापडले आहेत. पोलिसांनी दोन्ही संशयिताकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर हे दोघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.